नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर चला आपण तर मैत्रिणी तुम्हाला आज दाखवणार आहे मी इडली. तर इडली दाखवणार आहे, तर इडलीचे प्रकार बघा काय आहे, एकदम मेजरमेंट परफेक्ट. तर पहा तुम्ही, आता मी तीन वाट्या तांदूळ घेणार आहे, राशनचे तांदूळ आहेत आणि तीन वाट्या तांदूळ घेणार आहे. पहा मी ह्या इडलीमध्ये ना घालणार ना सोडा ना घालणार इनो, पण इडली पहा जाळीदार बनणार आहे. तर इथे मी तीन वाट्या घेतलेली आहे राशनचे तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ पांढरी, ही एकत्रच भिजत घालायची. आता हिला स्वच्छ असं चोळून चोळून स्वच्छ धुवून काढायचं. मी आता धुवून काढलेली आहे नळाखाली नेऊन स्वच्छ, आणि हिला मी आता चार घंटे फक्त भिजत घालणार आहे. चार घंट्यांनी तुम्हाला दाखवते मी. आज तर बघा झाकून ठेवते आणि चार घंट्यांनी भिज ठेवते. एकदम मेजरमेंट परफेक्ट आहे. हे चार घंटे झालेले आहेत आपले. पहा छान फुललेले आहे तांदूळ आणि डाळ पण छान फुललेली आहे. पहा आता मी धुवून आणले परत एकदा, तर पाणी काढून टाकलं होतं, धुवून आणले. आता परत पाणी त्याच्यात घालून आणलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते त्याच्यातून वाटायचं कसं आपल्याला. मिक्सरच्या जारमध्ये ओ घेते बाहेर काढून तांदूळ त्याच पाण्यातले. हे बघा अशा तऱ्हेने मिक्सरच्या जारमध्ये मी हे तांदूळ, छोट्या वाट्या होत्या त्या छोट्या वाट्या मी तीन वाट्या तांदूळ आणि दो एक वाटी, एकदम मेजरमेंट तेवढंच आहे, परफेक्ट आहे, इकडे तिकडे नाही जरा पण. आता ही बाजूला ठेवणार हे आणि हे प वाटून घेते पहिले. पाणी टाकून वाटायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ जास्त करायचं नाही, आपलं मापातच करायचं, मापातच पाणी टाकायचं बरोबर. आता हे वाटून झालेलं आहे, छान बारीक वाटून घ्यायचं. मी याच्यात काहीच दुसरं घालणार नाही, फक्त मीठ घालणार आहे. हे बघ एकदम मऊसूर मुलायम वाटलेलं आहे, पहा छान वाटलेलं आहे. तर हे मी चार वाजता भिजत घातलं होतं, चार घंटे झाली. मी आठ वाजता ह्याला बरोबर घड्याळ लावून मी आठ वाजता वाटून घेते. पहा रात्री संध्याकाळी आठ वाजता वाट वाटते आता मी याला. आणि हे आता मी याच्यात मीठ टाकणार आहे. हे वाटून झालेलं आहे आपलं, याच्यात मीठ टाकते आणि ह्याला छान असं मीठ टाकून व्यवस्थित हे करून ठेवून देते. तर हे मी काय करणार आहे, कसं आता पाऊस पडतोय बाहेर, जास्त गरमी बी नाही, तर आता ह्याला काय करणार आहे, पाणी गरम आहे ना, गरम पाण्या जरासं पाणी गरम करायचं आणि त्या पातेल्यावर हे ठेवायचं, झाकण लावायचं, फिट्ट झाकण लावायचं आणि त्या पातेल्यावर ठेवून देणार आहे. किंवा कशात बी पाणी गरम करा आणि त्याच्यावर असं ठेवून द्यायचं वरती, गरम राहिलं पाहिजे. आणि खाली किचन खाली ठेवून द्यायचं, हलवायचं नाही काही नाही. हे बघा हे मी झालेलं आहे. आज काल रात्री मी ठेवलेलं आहे ना, तर आज आठ वाजता मी काढते. असे पोट फुललेलं आहे बघा, एकदम जाळीदार झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने एकदम जाळीदार होतं, का की गरमी कमी आहे आता, पाऊस पडतोय म्हणून, नाही तर उन्हाळा असला तर ह्याला पाण्यात पण ठेवायची जरूर नाही, काहीच नाही. ह्याच्यात मी ना सोडा घालणार ना विनो घालणार, याच पद्धतीने करणार आहे. हे बाजूला ठेवलेलं आहे मी आता. आता इथे लगेच मी, आणि दुसरी गोष्ट, ॲल्युमिनियमच्या भांड्यात केल्यामुळं आणखीन इडली फुलते, स्टीलच्या भांड्यात केल्यावर कमी फुलते. ह्याचं पण वैशिष्ट्य घ्या, ह्याची पण टिप्स घ्या तुम्ही. जेवढी ॲल्युमिनियमच्या ह्याच्यात फुलती ना तेवढी स्टीलच्या ह्याच्यात फुलत नाही. म्हणून पहा, लक्ष द्या जरा, काय बारीक बारीक लक्ष आहे. आपली इडली होणार आहे पांढरी शुभ्र जाळीदार हलकी फुलकी, खूप मस्त अशी होणार आहे. तुम्ही पहा एकदा व्हिडिओ संपूर्ण पहा, जरा पण स्किप करू नका. मी या ट्रिकनी बनवलेली आहे तर तुम्ही त्याच ट्रिकनी बनवले तुमची इडली कधीच खराब होणार नाही. खूप इडल्या बनतात, एवढेच खूप एवढ्या याच्या खूप इडल्या बनणार आहे पहा, तेवढंच आहे ना. तर पुऱ्या परिवारासाठी, पुऱ्या फॅमिलीसाठी तुम्हाला भरपूर जाळीदार इडल्या. तर मी सारण पण पहा किती घालणार आहे, त्याचं बॅटर केलेलं आहे ना, ते किती घालणार आहे पहा तुम्ही. तर सर्व याला मी लावून घेतलेलं आहे तेल. तेल लावायचं, आणखीन इडलीला बी चव वाढती आणि आपली चिटकत पण नाही इडली. आता मी ह्याच्यात एक एक पळी पास एवढंच घालायचे. छोटी पळी आहे, एक पळी बास झालं आपल्याला, तेवढं तेवढंच घालायचं, जास्त काही घालायचं नाही, का की आपली इडली फुलणार आहे, भरपूर फुलणार आहे. पहा तुम्ही, मी ना सोडा वापरला ना इनो वापरला, पण पहा कशा पद्धतीने होते पीठ. कसं आलं तर ते गरम ठेवलेलं होतं ना खाली पाणी, त्याच्यामुळं पीठ आलेलं आहे. ह्याच्यात कुठलं बी पातेलं, माझा तो हिडू तुम्हाला दाखवताना स्किप झाला. पातेलं गरम पा पातेलं करायचं पाणी आणि त्याच्यावर हे पिठाचं ठेवायचं, वरती झाकण ठेवून ठेवायचं, व्यवस्थित फॅफीट झाकण ठेवायचं आणि किचन खाली ठेवून द्यायचं किंवा न हात लागायच्या जागी ठेवून द्यायचं. तिथं सारखा सारखा हात लावून तिथं हालन ते असं काय करायचं नाही, फक्त तिथं हात लागला ना, आज का ठेवलं ना तर उद्या सकाळीच काढायचं, असं करायचं. तर हे पूर्ण याच्यात भरून घेतलेलं आहे. तर ह्याला जरा टकटक करायचं, थोडंसं असं असं कर केलं का एकदम खालीपर्यंत ते बसून जातं. आता मी लगेच आता ठेवण्याची बी पद्धत पहा तुम्ही, कशा पद्धतीने ठेवायची इडली आपल्या इडली पात्रामध्ये, ते पण आहे, त्याला पण वैशिष्ट्य आहे मोठं, ते पण नक्की पहा. दिले आपण घेतो इडली ठेवून देतो, घेतो इडली ठेवून देतो, त्याचा कसा उपयोग करायचा ते पण पहा. ह्या जाळ्या आहेत ना, दुसरी इडली त्या जाळीवर आली पाहिजे, ही वरची इडली, हे बघा आली ना जाळीवरती दुसरी इडली. आता ती वरची इडली त्या जाळीवर आली पाहिजे, हे बघा अशा जाळ्यांवर इडली आल्या ना तर त्या इडल्या छान फुलतात, एकत्र फुलतात म्हणजे अशा मस्त, आणि त्याला सगळीकडं हवाला म्हणजे गरमी गरमाई पैदा होती. नाही तर आपण एकावर एक ठेवलं ना असं कुठे पण कुठली कुठे पण कुठली आपण करतो बघा कधी कधी, घेते भांडे ठेवून देतो, मग कुठे जाळी आली कुठे काय ते पाहत नाही. पण लक्ष देऊन पहा, म्हणजे दिलं आहे ते कशासाठी दिलेलं आहे ते पण लक्षात ठेवा. इथं खोबरं घेतलं, आता शिजत ठेवले आपण. मी खोबरं घेते, खोबरं ओलं आहे, मी बिलकुल साल नाही काढली किंवा काहीच नाही केली, असे तुकडे केले खोबऱ्याचे. आणि ह्याला मी जरासं ना थोडं फिरून घेणार आहे, एक पंधरा सेकंद, जास्त नाही, थोडंसं म्हणजे तुकडे आहेत ना ते, म्हणून थोडंसं फिरून घेणार आहे. हे बघा फिरून घेतलेलं आहे. हे बघा थोडंसं जाडसर झालेलं आहे ना जरा कमी, म्हणजे कसं वाटायला आखे आखे हे राहतात. इथे मी एक कैरी घेतलेली आहे, पूर्ण कैरी नाही घेतली, अर्धी घेतलेली आहे. हे पहा मिरच्या चांगल्या पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, लसणाचा एक कांदा सोललेला होता तो टाकलेला आहे. आणि इथे डाळा घेतलेली आहे, एक चमचाभर डाळा आहे, जास्त नाही. आणि ही क कोथिंबीरीची देठं घेतलेली आहे, कोथिंबीरीचा पुढचा भाग आहे तो आपल्याला पुढे कामाला येणार आहे. मी देठं टाकायची आणि ह्याच्यात पाणी टाकायचं, पाणी टाकायचं आपल्याला अंदाजानेच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि मीठ पण टाकायचे आपल्याला, अजून टाकायच्या जिन्नस पहा तुम्ही. हे बघा मीठ टाकलं चवीनुसार आपला अंदाज आहे त्याच्यावर टाकायचं, कमीच टाकायचं, थोडं वाटलं तर नंतर टाकता येतं मीठ. आणि आता इथे मी टाकणार आहे दोन चमचे साखर. हे बघा एवढे दोन चमचे नाही, थोडं कमी करणार आहे दोन चमच्याला, का की हे बघा थोडंसं कमी केलं, म्हणजे दीड चमचा साखर घातलेली आहे. तर हे आता आता घालायचं पाणी आणि छान एकदम एकसारखी वाटली पाहिजे अशी. हे बघा एवढं पाणी पुरेसं आहे, का की जास्त पाणी नाही घालायचं. तर ही वाटून झालेली आहे आपली. आता पुढे पहा, पहा कशी छान वाटलेला रंग किती सुंदर आलेला आहे. वाटली का काळी जरा, आपण बिलकुल काढलं नव्हतं ना मागचं खोबऱ्याच्या मागचं. आता मी ह्या ब भरून ठेवते याच्यात. एवढा सुंदर रंग आलेला आहे त्याला, चटणीला खायला बी तेवढीच टेस्टी लागणार आहे. का की तुम्ही थोडेसे शेंगदाणे घातले असते तरी चाललं असते याच्यामध्ये, पण मी नुसतं डाळा घालून केली. तुमच्यावर आहे, तुम्ही घालू शकता, नसले तर नुसती डाळा घालून करा, आणि ते पण नसली डाळा तुमच्याकडं तर नुसती खोबऱ्याची केली तरी चालेल मैत्रिणींनो. काही नाही का हेच पाहिजे तेच पाहिजे असं बिलकुल लागत नाही आपल्याला. हे बघा खोलून बघितलेली आहे, मस्त फुललेली आहे पहा इडली, किती फुललेली आहे बघा, असं ढीग लागल्यासारखं वरती झालेली आहे. आता मी हे काढून घेते. हिला मी फक्त दहा मिनटं ठेवलेली आहे, जास्त नाही, मिडियम गॅसवर. फास्ट गॅस नव्हता, मिडियम गॅसवर. फास्ट गॅस केला तर हिला आठ मिनटातच झाली असती.
पण मी मिडियम गॅस केलेला आहे होता, का की मला दुसरं प्रोसेस पण पूर्ण करायचं होतं चटणीचं वगैरे, म्हणून थोडं लसूण सोला हे करा ते करा वेळ लागला असता, म्हणून म्हटलं राहू दे हिलाच होऊ दे जरा स्लोमध्ये, म्हणून मीडियम गॅसवर ठेवली होती मी. झालेले आहे. आता हे मी बाहेर काढून थंड करून घ्यायचं आपल्याला, लगेच लगेच काढायचं नाही. आता मी हे काढून घेते पहिली गरम गरम त्या कुकरच्या भांड्यातून आणि ह्याला ना थंड करायला ठेवते. जरा थंड झाली ना नंतर आपण काढू, तोपर्यंत आपल्याला पुढचा तडक्याची तयारी करूया. त्याला फोडणी द्यायची ना चटणीला आपल्याला, ती करूया. एवढी छान फुललेली आहे, मस्त एकदम जाळीदार बनलेली आहे बा, किती जबरदस्त झालेली आहे आपली इडली. बिलकुल सोडा वापरलेला नाही का विनो वापरलेला नाही. तेल टाकलेले आहे अर्धी पळी आणि त्याच्यात टाकले आहे मोहरी. मोहरी छान फुलून द्यायची अर्धी, नंतर जिरं टाकायचं. आता जिरं फुलत आलं थोडंसं, जिरं दोन्ही फुललं का कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता लगेच का टाकायचा का की तो आपल्या जिरं मोहरी उडतं ना वरती, अंगावर पण उडण्याची भीती असते, म्हणजे पटकन कढीपत्ता टाकायचा आपण. तर हे पहा, आता मिरची घेतलेली आहे एक कश्मीरी मिरची आहे, एकच टाकायची, छान दिसतो पण. कोथिंबीर टाकायची मस्त, आणि हा मसाला छान असा कोथिंबीर कुरकुरीत होतपर्यंत जरासा होऊन द्यायचा, हा तडका म्हटलं तरी. हे पहा, छान आता कुरकुरीत व्हायला लागलेली आहे. आता हे आपण तडका डायरेक्ट चटणीत ओतायचा. साखर घातलेली आहे, मीठ घातलेले आहे, सर्व घातलेले आहे. आता फक्त तडका राहिलेला आहे, तो तडका घालायचा मस्त. अजून मी थोडंसं होऊन देते पहा, आता झालेलाच आहे. आता तडक्यात आपण ओतूया. वाव, मस्त आहे बघा तडका झालेला आहे, अगदी छान बसलेला आहे. चरकनी आवाज आलेला आहे, आता तुम्हाला नाही आवाज यायचा, पण ह्याच्यात मस्त आवाज आलेला आहे. खमंगपणा चटणीचा सुगंध आलेला आहे मला, आणि छान असंच विचारू नका, ही चटणी एवढी मस्त आंबट गोड तिखट अशी झालेली आहे. आणि तो तटके तडक्याचा स्वाद आणखीन. तर हिला मी बाजूला ठेवते. आपल्याला इडली काढायची ना आता, पाहूया आता. तर ही थंड झालेली आहे, अलगद हाताने इडली निघणार बघा. हे बघा निघती ना. आणि ही जाळी पहा, पहा तिची जाळी आणि पहा ती इडली, जाळीदार इडली बनलेली आहे. हे बघा, तिला कशाचा चमचा लावायचा नाही का सुरी लावायची नाही का काहीच नाही करायचं आपल्याला, हाताने अलगद निघती बघा. हे बघा अलगद निघती, हे बघा निघती ना सहज. हे काय केलं, ॲल्युमिनियमच्या भांड्यात टाकले म्हणून. हे बघा अशा मस्त निघतात इडल्या. नाही तुमच्याकडे ते कोटींवाली भांडी असतात ना इडली पात्र, ते घेतलं तरी चालेल. पहा पांढऱ्या शुभ्र हलक्या फुलक्या जाळीदार इडली बनलेली आहे ना, अगदी खायला चविष्ट लागतात, बिना विनो बिना सोड्याची.
त्याचं वैशिष्ट्य आहे मेजरमेंट एकदम परफेक्ट असलं ना आणि एकदम म्हणजे आपण ठेवलेलं आहे पाण्या गरम पाण्यात खाली, म्हणून बघा किती कितीतरी इटल्या झाल्या पहिल्याच याच्यात, अजून तर आपल्या व्हायच्यात. पहा ती जाळी आणि हे अशी रबरासारखी मस्त परत बाहेर ती आत जाती पावासारखी अशी जबरदस्त इडली बनलेली आहे. नक्कीच मैत्रिणींना आवडलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटलं आणि कुठून पाहताय मैत्रिणी ते पण पाठवा. कुठून मला कळू द्या तरी तुम्ही कुठून कुठून पाहताय माझ्या व्हिडिओ. आणि आवडली का माझी ही व्हिडिओ, आवडतात का तुम्हाला, तुम्ही करून पाहताय का रेसिपी माझ्या, ते नक्कीच कळवा मैत्रिणी. पहा सुंदर इडली बनलेली आहे, कितीही खा पोटभर कंटाळणार नाही, कितीही खा, एवढा जाळीदार आणि हलकी फुलफुलीत निस्ती झालेली आहे का की तिला जाळीच तेवढी पडलेली आहे. पहा किती सुंदर, जवळून दाखवतो मला, हो का जाळी किती जाळी आहे पहा, मस्त जाळी दिसती ना, पहा ती जाळी. आणि इडली किती सुंदर झालेली आहे, अगदी टम्म फुगलेली इडली झालेली आहे का नाही. अशा पद्धतीने इडली करा, ते ट्रिक वापरा, त्या ट्रिकनी करा, मेजरमेंट परफेक्ट ठेवा, तुमच्या इडल्या जरासुद्धा बिघडणार नाही का चपट्या होणार नाही का फुगणार नाही, असं काहीच होणार नाही. या पद्धतीने करून पहा एकदा. रेस्टॉरंटचं तुम्हाला हे सांगितलं म्हणजे तिथे जशी बनवतात त्या पद्धतीने दाखवलं. तर आवडली तर लाईक करा.